एखादा अगदी महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर त्या बाबतीमध्ये आपली धरसोड होते असं लक्षात येतं का कधी? किंवा एखादा निर्णय घेऊन झाल्यावरती तो योग्य होता, अयोग्य होता ह्याच्या बाबतीमध्ये काहीतरी गोंधळ निर्माण होतोय का? किंवा आज एखादी गोष्ट आवडते आणि उद्या तीच गोष्ट आवडेनाशी होतीये, असं काही स्वभावामध्ये बदल घडतायत असं काही वाटतंय का? काही काळजी करू नका. ही सगळी जर का लक्षणं दिसत असतील तर याचा अर्थ आपल्याला काही झालंय असा नसून तुमची प्रकृती ही वाताची असू शकते एवढाच असू शकतो. Ayurveda बद्दल आपण ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला प्रकृती हा अतिशय महत्त्वाचा असलेला भाग असतो. वात, पित्त आणि कफ हे तीन दोष आपल्या शरीरामध्ये आहेत असं Ayurveda सांगतो आणि ह्या दोषाच्या प्राधान्यानुसार आपली प्रत्येकाची प्रकृती ठरत असते आणि आपल्या प्रत्येकाची प्रकृती ही एखाद्या औषधोपचारातच नव्हे तर आपली दिनचर्या ही कशी असावी याकरता सुद्धा अतिशय महत्त्वाची असलेली गोष्ट असते. आता ही प्रकृती ठरत असताना वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात आणि त्यामुळे तुमची प्रकृती कुठली हे अगदी सहज ओळखणं तुमच्या स्वतःकरता शक्य नसलं आणि त्याकरता आपल्या जवळच्या वैद्याचीच मदत जरी घ्यावी लागणार असली तरी देखील आता हे जे काही आपण पुढचे दोन तीन पार्ट सलग बघणार आहोत त्याच्यामध्ये या सगळ्या बाबतीमध्ये आपण आपली प्रकृती कशी ओळखू शकतो हे आपण प्रामुख्याने बघणार आहोत. आज आपण बोलतोय ते वात प्रकृतीबद्दल. वात प्रकृतीच्या ज्या व्यक्ती असतात साधारणपणे काटक असलेल्या, मध्यम बांधाच्या, सडपातळ असलेल्या अशा पद्धतीच्या व्यक्ती असतात. म्हणजे अगदी सोप्या भाषेमध्ये सिंगल पसली नाम ब्रुसली असं म्हणतात ना, तशा पद्धतीच्या व्यक्ती ह्या वात प्रकृतीच्या असतात. त्यांचा रंग जर बघितला तर साधारणपणे काळा, सावळा अशा पद्धतीचा रंग हा वाताचा असल्यामुळे स्वाभाविकपणे तोच त्यांच्यामध्ये दिसत असतो. त्वचा अतिशय कोरडी असते, खरखरीत असते, त्यांना सतत काही ना काहीतरी मॉइश्चरायझर लावावे लागत असतात. पायाला भरपूर भेगा पडत असतात आणि त्यामुळे पायाला सुद्धा भेगांकरता काही ना काहीतरी मलम हे लोक लावतच असतात. ह्यांची त्वचा जितकी रुक्ष असते, कोरडी असते, तितकेच त्यांचे केस सुद्धा कोरडे असतात, राठ असतात, पण केसामध्ये तुलनेमध्ये काळसरपणा हा जास्त असतो. क्वचित तपकिरी रंगाचे केस सुद्धा असतात. मात्र दाट केस असणं आणि राठ केस असणं, थोडक्यात अस्वलासारखे केस ज्यांचे असतात, ती साधारणपणे वात प्रकृतीची असलेली माणसं आहेत. ह्यांना घाम कधी कधी खूप जास्त येतो, कधी कधी खूप कमी येतो, म्हणजे एक तर एक प्रमाण घामाचं देखील यांच्यामध्ये ठरलेलं नसतं. शरीरावरती जर बघितलं तर अगदी हातावरच्या वगैरे शिरा ज्या आहेत त्यांच्या स्पष्टपणे उठून दिसत असतात. ह्या शिरा दिसायला लागल्या की साधारणपणे आपण समजून जाऊ शकतो की प्रकृती वाताची आहे.
वात प्रकृतीच्या व्यक्तींचे सांधे हे सतत वाजत असतात, कट कट असा आवाज त्यातून येत असतो. म्हणजे एरवी सांधेदुखीची कटकट ही त्यांच्या मागे लागलेलीच असते, पण त्याच्याशिवाय उठता बसता अगदी कट कट असा आवाज इतका येतो की आपण अगदी डोळे झाकून सुद्धा ही व्यक्ती वात प्रकृतीची हे सांगू शकतो. या व्यक्तींना कधीतरी खूप भूक लागते, कधीतरी खूप कमी भूक लागते, कधीतरी भरमसाठ खातील, कधीतरी अगदी जेमतेम असं काही खातील की असं वाटेल जणू काही आता मोक्षपदालाच पोचलेले आहेत. म्हणजे कालपर्यंत भस्म्या झाल्यासारखं खाणारा माणूस हा आज अगदी जेमतेम कमी खातोय हे आपल्याला बघितल्यावरती लक्षात येतं की वात प्रकृतीची जी साधारणपणे चंचलता आहे, कारण वात हा गतिमान आहे, चल आहे आणि त्याचे हेच गुणधर्म वात प्रकृतीमध्ये सगळ्या प्रकारांमध्ये सगळ्या एंड्सवरती सगळ्या प्रकारे आपल्याला दिसत असतात. ही वात प्रकृतीची जी माणसं असतात ती निर्णय क्षमतेच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय विचित्र असतात. जसं मी सुरुवातीला सांगितलं की झटकन निर्णय घेऊन मोकळा होणार नाहीत आणि आपण जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती पुन्हा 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 विचार करत बसतील. मुळातच यांच्या स्वभावामध्ये चिंता करणं हे प्रचंड प्रमाणात असतं. म्हणजे अगदी ती सशाची गोष्ट आपण जी ऐकलेली असते ना की पाठीवरती पडलं पान आणि त्याला वाटलं आभाळच तुटून पडले की काय, अशा पद्धतीच्या व्यक्ती ह्या वात प्रकृतीच्या असतात. सतत स्वतःला जपत राहणाऱ्या व्यक्ती, नुसतं पाहिलं की तापमान थोडंसं कमी झालंय असं म्हटल्याबरोबर लगेच शाली काढतील ट्रंकेतून. अगदी स्वतःच्या प्रकृतीला जपणाऱ्या अशा प्रकारच्या वात प्रकृतीच्या व्यक्ती आहेत. यांच्या झोपेच्याही बाबतीमध्ये तीच अनियमितता आपल्याला दिसते की जी भुकेच्या बाबतीत दिसते आणि म्हणून कधीतरी यांना प्रचंड झोप लागेल, कधीतरी खूप कमी लागेल. काही काही जणांना तर सतत थोड्या थोड्या वेळाने जाग येते. अगदी काही जण म्हणतात ना की जेमतेम एखादी पिन जरी पडली तरी देखील मला जाग येते, त्याची प्रकृती बहुतांशी वेळेला वाताची असते. यांना स्वप्न देखील फार विचित्र प्रकारची पडत असतात. स्वप्नामध्ये आपण उडतोच आहे काय, किंवा आपण अचानकपणे वेगवेगळ्या चित्र विचित्र प्रकारचे प्राणीच काय बघतोय, अशा पद्धतीची सगळी स्वप्न, किंवा पळतोय, टेम्पल रन सारखी गेम असतात ना त्याच्याप्रमाणे खूप जास्त पळतोय असं जे ज्यांना वाटत असतं हे सगळे वात प्रकृतीची लोक आहेत. धरसोड देखील स्वभावामध्ये त्यांच्या प्रचंड प्रमाणात असते आणि त्यामुळे हमखास हे लोक इतर लोकांच्या टीकेचं लक्ष होत असतात. मात्र असं जरी असलं तरी देखील वात प्रकृतीचं एक वैशिष्ट्य असं आहे की यांना राग जर आला ना तर फार काळ टिकत नसतो, किंबहुना आपल्याला राग आला होता हे देखील ते लोक विसरून जातात. मुळातच अतिशय बडबड्या आणि गप्पिष्ट स्वभाव त्यांचा असतो आणि त्यामुळे सहज बऱ्याच लोकांमध्ये मिसळून जातात आणि साधारणपणे कुठेही गेले तरी देखील एकटे पडत नाहीत अशा प्रकारचे लोक असतात.
यांचा आवाज सुद्धा रुक्ष खरखरीत अशा प्रकारचा असतो, म्हणजे अगदी नरड्यात सुद्धा ऑइलिंग करायला लागते की काय अशा पद्धतीचा आवाज वात प्रकृतीचा असतो. प्रकृतीबद्दल जाणून घेणं का महत्वाचं आहे, त्याला कारण असं आहे की मुळात ज्या दोषाचं प्राधान्य आपल्यामध्ये आहे आणि त्याच्यानुसारची प्रकृती आहे, उदाहरणार्थ कॉम्बिनेशनमध्येही ज्या प्रकृती असू शकतात, वात पित्ताची प्रकृती जर का असेल तर त्याच्यामध्ये वात प्रधान आणि पित्त कमी असल्यामुळे म्हणजेच पित्तानुबंधी अशी ती प्रकृती असू शकते, किंवा पित्तप्रधान आणि वात कमी असल्यामुळे वातानुबंधी अशा पद्धतीची प्रकृती असू शकते. ही प्रकृतीतलं जे वैविध्य आहे याच्यानुसार आपला स्वभाव, आपल्या आवडीनिवडी, आपल्या शरीरातली एकंदरीत चालू असलेली सगळी कार्य आणि उद्या आपल्याला कुठले रोग होऊ शकतात या सगळ्याचा अंदाज हा केवळ ह्या प्रकृतीवरून येत असतो आणि आपले औषधोपचार सुद्धा प्रकृतीप्रमाणेच आम्हा वैद्यांना सुचवावे लागतात. याच्याकरता सगळ्यात आधी आपली प्रकृती कुठली आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती या माझ्या संपूर्ण व्याख्यानाची लिंक मी शेअर करतोय, आवर्जून बघा की जेणेकरून हा पूर्ण विषय मी त्यात सविस्तरपणे वर्णन केलेलाच आहे. त्याशिवाय नेहमीप्रमाणे तुमच्या ज्या काही शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसाठी शेअर करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा.